नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर आपण आज बाजारामधील खोंडा असतील, बैल असतील, संपूर्ण बैलांची माहिती आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारची बैल बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा, म्हणजे तशा पद्धतीची बैल आपल्याला कव्हर करता येतील. आणि मित्रांनो, आपला तालुका, जिल्हा, गाव कोणता आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. तर जास्तीचा वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. एकलासपूर.
एकलासपूर, इकडं पंढरपूर तालुका.
हा, पंढरपूर तालुका.
बर, हे कुठल्या ब्रीडमध्ये येते?
खेलाव.
खिलार.
हा.
बर, तर बघू शकताय मित्रांनो, खिलार खिलार खोंडा किती महिन्याचा आहे?
7 महिन्याचा आहे.
7 महिन्याचा आहे. बर, किंमत काय सांगताय?
60,000.
60,000.
हा.
बर, कितीपर्यंत मागणी होते?
हाय मागणी 30-32 पान.
32 पर्यंत होते.
हा.
बर, किती आलं तर सोडायचं?
45 45.
बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रोहन ताड. 9765338751.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. आम्ही येळवीच आहे.
येळवी. बर, काय सांगता किंमत?
हा, त्याचं सांगा 35 सांगितलं होतं.
35 सांगितलं होतं, दिला का?
हा, दिलाय बैल बरं. हा, आदत आहे अजून.
दाताला कसा आहे? आदत आहे का?
हा,
बरं, ह्याला कुठं झोपलाय का?
सगळ्या कामाला चालू बैल आहे.
आदतमध्ये झोपला होता.
आदतमध्ये सगळ्या कामाला चालू बैल आहे.
बरं, कितीला दिला मग याला?
हे 28,500 रुपयाला दिलं.
28.5ला दिलाय. तर मित्रांनो बघू शकता, ही आदत खोंड आहे, 28,500ला दिलेला आहे.
हा,
मित्रांनो, कोणाला दिलाय?
ओ या माणसांना दिला. ओ गुरुजी इकडे या.
बर, असं असं कुठं दिला?
ही बीडला दिला, बीडला.
बीडकडे दिलाय काय?
हा,
बरं, आता ही काय कामाला वापरणार आहे मामा?
शेती कामाला सगळ्या.
शेती कामासाठी.
हा,
बरं, आणि हे
ती दोन्ही दिली ती 66,000 रुपयाला.
ही जोड आहे का? ही दोन ही कुठं कुठं चालवली ती?
हा हा, हे तुम्ही पण सगळ्या कामाला चालू आहे, बैल सगळ्या कामाला चालू आहे.
बरं, शेती कामाला ऊसात वगैरे.
शेत ऊसात बिसात सगळे चालू आहे.
बर, हा हा, म्हणजे शरीराच्या मानानं ते असेल.
पण ते त्या मानान जरा होता ना ताकद मानान. हा,
बरं बरं, हे कुठल्या ब्रेडमध्ये येते?
हिरापूर दगडी शहाजनपूर.
अच्छा, म्हणजे ते अच्छा अच्छा, बर.
हा, संभाजीनगरकडे साईडला. हा,
आपल्या इकडल्या भागात ही असली चालते द्या बैल?
होय चालते की.
चालते द्या.
होय,
बरं, दाताला कसा आहे?
दोन दोन जात आहेत दोन्ही.
दोन्ही बी दुसरे काय?
हा,
बरं, कितीला झाला व्यवहार?
66,000 रुपयाला.
66,000ला.
हा,
बरं, आणि ती पलीकडला बसलेला तुमचाच आहे का?
पलीकडला आपलाच आहे, आदत आहे तो.
बरं, या की. आदत आहे काय?
हो, दाखवतो की.
दात दाखवता त्याचं.
उठ रे,
बरं, तर मित्रांनो, ही आदत आहे असं यांचं म्हणणं आहे.
सर रे सर, हट.
हे दिलाय का काय?
दिलाय, त्यांनाच दिलाय.
त्यांनाच दिलाय का?
हो
बर, तर मित्रांनो, अतिशय मोठ्या शरीरयष्टीचा त्या ठिकाणी खोंड आहे, आदत आहे असं म्हणणं आहे.
रे,
दात दाखवत आहेत, बघू शकताय.
तर दाताला आदत आहे मित्रांनो. ठीक आहे. कितीला झाला याचा व्यवहार?
हे 40,000 रुपयाला दिला.
40ला दिला आहे.
हा.
अजून लय मोठा बनणार आहे म्हणे.
हो, अजून 6 महिने दात लावत नाही.
त्याला झोपलाय?
सगळ्या कामाला झोपलेली बैल आहे ती.
होय.
हो.
तुम्ही काय शेतकरी आहे, व्यापारी आहे?
व्यापार आहे आपला.
व्यापार आहे काय?
हो, त्यांचा पण व्यापार आहे.
त्यांचा पण व्यापार आहे काय?
हा सर रे, हे सर मग.
बरं, कसा आहे बाजार आज?
आजचा बाजार आहे बघू बघून चांगल्या मालाला चांगला दर आहे इथे.
चांगला आहे ते काय?
हा.
बरं बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
स्वप्नील शिंदे, 9172350453.
ठीक आहे, धन्यवाद.
Okay, thank you.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सहाव्याचा.
सहाव्याचा आहे का? ही जोड तुमचीच आहे का?
हां.
बरं, कुठं कुठं चालवले मामा हे?
सावताला.
सगळ्या अवताला.
मग बसून घालून परवडेल का?
बरं. हा, तेच घे. दाताला कसं आहे?
जुळली ते.
जुळले का? बरं, उसात वगैरे चालते त्या?
होय होय होय.
हा, शेती कामाला सगळीकडे चालवली ती.
सगळे मग ती बसून होईल का मी?
हां हां हां.
<laughs> किंमत 2 लाख रुपये.
किंमत काय सांगताय? किंमत 2 लाख.
हां.
बरं, मारते ती काय?
नाही, लय गरीब आहे.
गरीब आहे ती काय?
भीती ती.
बरं मित्रांनो, 2 लाख किंमत सांगली आपण, बघू शकताय बैल कशी आहे ती. मोठ्या मापाची बैल आहे ती. अवताला सगळीकडं हाणलेली ती. दाताला संपली ती. मामा, काय द्याय घ्यायचं कमी जास्त? कमी जास्त कितीपर्यंत होईल?
आता काय तुम्हाला कळत नाही होय?
कितीपर्यंत होईल
हा, तुम्हाला काय कळत नाही का?
सांगाय आता, तुमची बैल आहेत म्हटलं काय
मग सांगतोय 2 लाख रुपये मागा तुम्ही, 2 रुपयाला मागा, राग नाही मला.
असं आहे. नाही ना, आपला चॅनल आहे मामा हो.
हा.
फायनल म्हणजे चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर सांगायसाठी फायनल दर विचारलं.
80.
80ला सोडा हे.
हा.
बरं,
हा.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगता येईल?
आहे ते पोरग्याकडे आहे की, पोरग्याकडे
77
77
आहे की.
58 94 12 41.
58 12.
मी कशाला पळतोय म्हातारा आता?
कितीला सोडा दादा?
<laughs> काय कळायचं त्यातलं
81.
81 फायनलच आहे.
आपल्याला?
आहे का बाजार सध्या तसा आहे का?
बाजार
होय, चांगलं आहे. काय कळतंय रे आता?
कितीपर्यंत मागणी होते?
मागणी आहे 50 पर्यंत, 1,50,000.
हा, ते तर लगेच.
1.5पर्यंत मागते ते. बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
घोरपडी.
बरं, किती महिन्याचा आहे?
10-11 महिन्याचा.
11 महिन्याचा आहे काय? बरं, काय सांगता किंमत? 20,000. कितीपर्यंत मागते त्याला? 15-16. किती आलं तर सोडायचं? बरं, हे कुठल्या ब्रीडमध्ये येते? खिलार, कोसा खिलार येते काय? तर पाठीमागताच दिसते म्हणलं. बर, काजळी खिलार, काजळी पण नाही. बर, किती होईल फायनल? हां,
फायनल नाही झाला अजून.
नाही, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
एक 18 होईल.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गुरु नामदेव सरगर.
Guru Namdev Sarkar Ghorpadi.
Mobile number सांगा.
मोबाईल नंबर मला काय पाठ नाही माझी शाळा.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
बरं, दाताला कसा आहे?
सायदा ते.
साय दाते काय?
हां.
बरं, काय सांगितली किंमत?
75.
75,000.
हां.
कुठं कुठं चालवलं आहे?
सगळ्या उसात, गाडीला, अवताला सगळ्या चालतोय.
सगळीकडे चाललं आहे. बरं, कसा आहे स्वभाव, शांत आहे?
शांत आहे, मारत नाही काय नाही.
बरं, किंमत?
हां, 75,000.
75,000.
हां.
कितीपर्यंत मागते?
मागते ते 70.
किती आलं तो सोडायचा?
फायनल आहे.
फायनल. 75 सोडा.
75ला सोडायचंच आहे.
नाही.
बरं, ह्याची जोड
हां.
3 तासात ही आहे.
कुठं आहे? ठीक आहे.
3 तासात आरवाडी बिरोबापासून इथं घरी आल्या वाडेवाला.
ती दोन्ही आहे?
हा.
हां, जोड.
बरं, आरवाडीला नेलती होय.
हो, देवाला.
किती किलोमीटर आले ते?
65 किलोमीटर आरोड आहे वाडगावातून.
होय, 3 तासात आले ते का?
3 तासात आली.
बरं, चांगलं आहे मग राव. या इकडे जरा. ह्याची काय सांगितली किंमत?
एकच हेच दोन्हीची एक.
दोन्ही जोडीचे काय सांगताय?
जोडीवर म्हणलं तर तुम्हाला 1.90.
तसं कसं काय आता ह्याचे 70 म्हण
तसंच आहे, तसंच आहे.
कुठून उलट कमी नाही देत नाही ते ना, काय विषय? नाही नाही, आता जोड म्हणलं तर कमी नाही, म्हणजे हे होतंय ना. आता तुम्ही 70 75 75 म्हणला तर 1.5 लाख झाली, मग तुम्ही जास्त कसं काय सांगताय?
होय. कसे जोडीवर?
हा,
जोडीवर जास्त, जोडीवर पैसे जास्त असतात.
असं आहे काय? बरं, तुम्ही शेतकरी आहे व्यापारी आहे?
हे आम्ही शेतकरी माणसं.
शेतकरी. शेतकरी मग.
शेतकरी आहे काय?
हा.
हां.
हो, गाडी बिडी सगळं आता थोड्या वेळ बघणार बघा.
हा, किती मागणी कितीपर्यंत झाली जोडीला?
निघालो होता घरला.
मागणी 1.40ची झाली.
1.40ची झाली बघा.
आणि व्यापाऱ्याने ती बैल आधी 75 आणि हे पुन्हा 75ला घेतल्यावर पुन्हा जोड लावलं.
हां.
आता तुम्ही मागा म्हणला की जोडीवर देत नाही, म्हणजे असं जोडीवर जास्त सांगताय ना, हे काय वैशिष्ट्य आहे?
होय.
असं कसं काय तसं असतंय?
तसं आहे.
बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो, तुम्हाला ही गणित कळलं तर नक्की कमेंट करून सांगा. मोबाईल नंबर सांगताय?
सांगतोय.
सांगा.
7249585715.
ठीक आहे, वाडेगाव इथलं शेतकरी आहे.
हां. शेतकरी.
तर नंबरवर जर फोन आला तर देणार का बैल जमवून?
देवे.
किती?
ते असं फोन नाही तर नाही ना?
नाही नाही.
हां, चालतं, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. निजामपूर.
हा, कुठं आलं?
निजामपूर, निजाम निजामपूर अकोला पुढं.
बरं, इथंच आहे काय? बरं, ही जोडी आहे काय तुमची?
हां. हां, जोडी आहे.
बरं, काय सांगली किंमत?
जोडीच आहे.
हा,
जोडीच पंचायत.
दोन्हीचं दोन्हीचं. हा, 1,30,000. या एक पुढे एक जरा. तर कुठल्या कुठल्या ह्याला चालवले अवताला सगळ्या?
सगळ्या अवताला हाणलेली आहे. हां.
बरं, उसात वगैरे चालते ते का?
ऊसात नाही, आमच्याकडे ऊस नाही.
तुमच्याकडे माळरान आहे काय?
माळरान आहे.
बरं, आमच्या भागात आता इकडे नदीकाठच्या भागात चालणार का उसात?
चालते नाही.
चालते का?
होय.
बरं, कुठं कुठं म्हणजे आता चालवले ते नेमकी कुठं कुठं?
शेतातच चालवले आम्ही.
म्हणजे पेरणीला, गाडीला,
पेरणीला, गाडीला, लांगराला हे असं हाणले.
नांगराला वगैरे होय.
बर, दाताला कसा आहे?
दाताला चौसा आहे.
चार दात आहे काय?
हा.
मारत नाहीत ना?
नाही मारत नाही.
शांत आहे ते.
हम्म.
त्याला काय झालंय तसं?
त्याला ते लंपी झालेला आहे पहिलं.
लंपी झाला होता का?
हम्म.
बर, त्याला काय त्रास होतोय आता?
काय नाही त्रास, काय नाही.
कवर झाला आहे लंपीतनं?
होय होय, कवर झालेला आहे.
बरं, चालायलाही चांगला आहे ना?
होय होय, चांगला आहे, चांगला आहे.
तुम्ही कधी लावली ही जोड?
ही जोड लावून झाले 6 महिने झाले.
चांगली चालते ना?
होय होय.
म्हणजे बाहेर वडाई तसलं काय नाही?
हे तसले काय नाही.
बरं, किती आलं तर सोडणार आहे तुम्ही?
फायनल होय.
हां,
फायनल 21.
21ला दे.
हां.
लाखाला सुटतील या?
नाही दिला.
नाही. बरं, चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला एखाद्या शेतकऱ्यांचा देणार जमवून?
किती वे?
बरं, नंबर सांगा तुमचा.
9765 848167.
हां, नाव काय म्हटलं?
मनोज सरगर.
गाव?
निजामपूर.
निजाम. ठीक आहे, धन्यवाद सरगर साहेब. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
बीड.
बीडचा आहे काय? तुम्ही ह्यांना विकलीत काय? कितीला दिली? व्यवहार कितीला झाला?
31ला.
1,30,000. दाताला कशी ती?
संपले.
संपली का? बरं थांबा. तर मित्रांनो, ही बैल 1,30,000ला व्यवहार झाला आहे. मोठ्या अंगाची बैल आहे ती, बघू शकताय. आपण यांना थोडक्यात माहिती विचारणार आहोत. बैल बघू शकताय. कुठं चालवली दादा ही?
हे हे कर्नाटकला चालले, कर्नाटकला.
हा, कुठं? कर्नाटकला. कुठल्या कुठल्या अवताला चालवली?
समजा कामाला चालते.
समजा ते उसाला वगैरे चालवली ती काय? उसाला म्हणजे आपल्या कारखान्याला ऊस घालवते त्याला. बरं, तर बीडच आहे ना? तर बघू शकताय मित्रांनो, ही उसाला बी चालली ती. आपल्या शेती कामाला सगळी झोपली ती का?
समजा कामाला.
शांत आहे ती का? बरं, 1.30ला झाला व्यवहार काय? नाव आणि मोबाईल नंबर सांगा. तुम्ही घेतलेत ना?
होय.
सांगा.
नाव बाळू बंडगर, राहणारी आलमेल.
हां,
घेतले. मोबाईल नंबर 9503317403.
बरं, काय काय वैशिष्ट्य काय बघितलं बैलात तुम्ही?
बैल चांगला आहे, शिंगा वगैरे चांगला आहे म्हणून घेतलंय.
हां, बरं, आता कुठं कुठं चालवणार आहे तुम्ही
शेतात, ऊसात.
शेती कामाला?
हां, शेती काम.
तुमच्याकडे बागायत क्षेत्र आहे कसं?
हां, होय.
बागायत आहे ना? बरं बरं. तर मित्रांनो बघू शकता, 1,30,000ला व्यवहार झाला या जोडीचा. सांगोला बाजारातील व्यवहार आहे मित्रांनो. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, तर आपण बऱ्यापैकी बैल बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे आभार आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवू. धन्यवाद.